लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वांच्या सक्षम अधिकारी म्हणजे वृक्ष प्राधिकारी आहेत.
प्राधिकारी नाही, सक्षम अधिकारी आहे का?
ज्याच्या हातात अधिकार आहे असा अधिकारी पाहिजे आम्हाला.
असा अधिकारी आहे का? सायन्सिंग अथॉरिटी आहे का इथे?
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट, एक
विषय आता मला कंप्लीट करू द्या.
एक दोन मिनिटं. इथे सक्षम अधिकारी आहे का?
सर, मला कंप्लीट करू द्या.
काही कंप्लेंट नाही.
राजाभाऊ, एक विनंती आहे.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवनातील चोपन्न एकरमध्ये असलेल्या तब्बल अठराशे प्रजातीच्या वृक्षांची कत्तल करण्यात येणार असल्याचे समजताच पर्यावरण प्रेमींनी विरोध दर्शवला आहे. वृक्षतोडीच्या हरकतींवर मनपाकडून घेण्यात आलेल्या सुनावणी दरम्यान मनपा आयुक्त व उच्चस्तरीय अधिकारी उपस्थित नसल्याने पर्यावरण प्रेमींनी सभागृहात गोंधळ घातला. केवळ उद्यान विभागाचे अधिकारी उपस्थित असल्याने पर्यावरण प्रेमींनी देखील नाराजी व्यक्त केली. देशभरातील संत महंत भाविक नाशिकला भेट देतील. या दरम्यान पर्यटन व तीर्थक्षेत्र भेटीसाठी लाखो भाविक, पर्यटक, साधू संत राज्यात भेटी देतील. यासाठी योग्य त्या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी तसेच साधू महंतांची राहण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी तपोवन परिसरातील तब्बल अठराशे झाडे तोडण्यात येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यावरूनच आता वृक्षप्रेमी संघटनांकडून टीका होताना दिसत आहेत. त्यामुळे या तपोवनातील वृक्षतोडीच्या प्रकरणांकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.